नाशिकमधील पंचवटी परिसरात दलित समाजाबद्दल आक्षेपार्ह पत्रक राजवाड्याच्या रस्त्यावर टाकल्याने पंचवटीत मोठा तणाव निर्माण झाला आहे पंचवटी पोलीस ठाण्याच्या समोर नागरिकांनी या संदर्भात ठिया आंदोलन करत दलित समाज आक्रमक झाला आहे मोठा जमाव जमल्याने स्थानिक आमदार राहुल ढिकले यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला मात्र आक्षेपार्ह पत्रक टाकणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी जमाव आक्रमक झाला आहे चौकशीसाठी थोडा वेळ द्यावा अशी मागणी पोलिसांनी केली आहे नाशिक प्रतिनिधी सद लोक अटक होत नाही जातीवादी लोकांना अटक होत नाही तोपर्यंत पर्यंत आंदोलन मिटणार नाही पोलीस प्रशासनाला आपण पोलिसांनी चौकशी करावी आणि तोपर्यंत आपण आंदोलन कायदेशीर मार्गाने लोकशाही मार्गाने पंचवटी परिसर जो आहे तो पूर्ण दिवस बंद ठेवण्याचा निर्णय लोकांनी घेतलेला या ठिकाणी ही जी घटना घडलेली आहे ही खूप निंदनीय आहे सदरील काही लोकांना स्वतःचा पराभव आज जिवारी लागल्याने जाती जातीमध्ये दंगल घडवण्याच हे कारस्थान या ठिकाणी जात आहे आहे त्यांना माहिती की समाज समाज हा लवकर पेटतो म्हणून त्याला स्वरूप देण्यासाठी हे कारस्थान केलेलं आहे सदर याच्यामध्ये ज्या व्यक्तीचा फोटो वापरला आहे तो व्यक्तीचा फोटो खोटा म्हणून वापरलेला आहे सदर याचे जे धागेदोरे आहे ते पोलिसांनी तपासावं हे खूप मोठं षडयंत्र आहे असं या ठिकाणी मी मानतो आपण जर खऱ्या अर्थाने जर ती पोस्ट सगळ्यांनी बघितली असेल तो फोटो सगळ्यांनी बघितला असेल तर त्या फोटोवर जो मजकूर लिहिला गेलाय हा काही प्लॅन प्लॅन करून रचलेला मजकूर आहे आपल्याला दिसताना हा छोटा विषय जर दिसत असेल पण हा खूप मोठा विषय आहे हा पूर्ण देशभरात दंगल घडवण्याचं एक कारस्थान आहे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायराम सत्याग्रह केला त्या ठिकाणचा तूप काढून टाकावा अशी काही बाहेर खावांची इच्छा असेल तर त्यांना जाग्यावरती हा आंबेडकरी समाज ठेचाल पण तो शांततेच्या मार्गाने जनतेला विश्वास देतो की जोपर्यंत चार पाच वाजेपर्यंत नाही जोपर्यंत याचे मूळ जो असतील बघा तो टाईप केलेला आहे तो कोणत्या तरी पीसी मध्ये टाईप केलेला आहे कोणत्या तरी प्रिंटिंग मधून त्याची प्रिंट आलेली आहे त्याची प्रिंट वाढलेली आहे त्यामुळे या पोलिसांना शोधणं खूप सोपं आहे जर पोलिसांनी मनापासून जर यासाठी प्रयत्न केले याच्यासाठी कोणत्या तरी तज्ज्ञ माणसाने हे सर्वसाधारण बिगारी काम करण्याचं काम नाही अभ्यासपूर्वक आहे म्हणजे जातीवाद्यांना जे घडवायचं आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी मी संपूर्ण आंबेडकर समाजाला विनंती करेन की आपण शांततेच्या मार्गाने लक्षात ठेवा त्यांना हा त्यांचा पराभव जुवारी लागलेला आहे त्यांना संविधान बदलायचं होतं त्यामुळे त्यांनी आता मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न केला आता मराठा वाद लागत त्यामुळे त्यांना माहिती अग्रेसिव्ह समाज कोणी असेल तर आंबेडकरी समाज आहे आणि त्यांनी तो पेटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे त्यामुळे मी समाजाला पण विनंती करेल की आपलं आंदोलन हे शांततेच्या वर्गाने झालं पाहिजे याला कुठल्याही प्रकारे गालवोट लागले नाही पाहिजे आपण कायदा सुव्यवस्था मांडणारे माणसे आपल्या बापांनी कायदा बनवलाय त्यामुळे सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने बसायचंय जोपर्यंत जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही ज्याने विचार केलाय ज्याने जे शब्द टाईप केले तो ज्यांनी ते लिहायला लावले तो आणि ज्यांनी ही खूप टीम आहे हा काही एक व्यक्तीचं काम नाही त्यामुळे मी पूर्ण आंबेडकर जनतेला विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय या ठिकाणी पूर्ण समाजाला आवाहन करतो की या ठिकाणी सगळ्यांनी यायचंय आज नाही दहा दिवस जरी लागले बिना अन्न पाण्यात आम्ही उठणार नाही तोपर्यंत आरोपी सकाळी त्याच्याप्रमाणे आम्ही सर्व कलम लावून हॅट्रोसिटीचा कलम सुद्धा त्याच्यात लावलेला आहे आम्हाला फक्त काही जे क्यू मिळते किंवा मिळत आहेत किंवा आपल्या तिथून मिळाले आहेत त्याच्यानुसार आम्हाला सकाळी पाच वाजेपर्यंत सांगितली आम्हाला वेळ द्या आम्ही तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच देऊ हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आम्हाला वेळ द्या वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला आमचे लोक काम करत आहेत सकाळपासून दोन डीसी पी साहेब दोन्ही एससीपी साहेब इथं बसलेले आहेत तपास आहे एस जाधव साहेब यांच्याकडे देण्यात आलेला आहे सध्या आम्ही साडेपाच वाजता